हॅलो, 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 येते ना? बासरी बंद करू.
शांत बसा, शांत बसा. आजची केस मटणाचा भाव 720. नाही, नाही, सॉरी. आजची केस 720 मटणाचा भाव. थोड्याच वेळात वकील साहेब येणार आहेत. शांत बसा. ए साहेब, मला वाटतं यो कोण आहे? काना वकील आहे काय? काना वकील आहे, काना वकील. बरोबर आहे, येऊ द्या ना. हा. चला, चला, नमस्कार, या, या.
हॅलो.
चला, नथुलाल वकील, नथुलाल वकील हजर हवे. या, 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 या.
काही बोले सवाल.
काय वकील ठेवील आहे बाप. काय वाटले? काय ठेवील? कानाई वाट लावली.
माय कानाई वाट लावली ना, तुम्हाला काय पडलाय?
काय वकीलच तुझं काय? आता भावेश पाटील तो जावा की वकील, वकील आहे. त्याला नाही का ठेवू येऊ?
मी दहा पैसे देऊन पास झालो त्याला का? आले. आईला तर मटण खावा आले का इथं? मटणा केसी आले.
शांत राहा, शांत राहा. आता जज साहेब येणार आहेत. ते जरा जाम स्ट्रिक्ट हान, कडक हान. कोणी काय बोलू नका. बघा, आता येत आहेत. शांत बसा.
काय माहितीये का आता अंधा कानून, अंधा कानून.
अरे अंधा कानून काय? अंधा कानून काय मी यो?
हा.
का अंधा कानून व्हायला का?
ए, तू नको शिकवू. तू पहिले कोर्ट आहे, कोर्ट कुठे कडे तुझ्या?
कोर्टमीला अरे काय सांगू तुला?
हा.
एक वेळ झाली का तो?
हा.
तर याव फोन केला, अरे वकील कोण ये?
तुला पैसे दे.
हा, हा.
मग आलो मी.
ते चालवा नी कोर्ट शिवाय तुला कोर्ट उभं येता येणार नाही.
तर
ना काय
ये मामा वकील पत्र.
हा, द्या.
अगं बाबूला
पाठव कोर्ट घेऊन. हा हा, पाठव.
आलो आलो.
गेला. आता काय वकिलाला वकील आहे यार. न पावसाळ्यात पावसाळ्या आला आहे ना. ओ साहेब.
हा.
आला कोर्ट.
आता बरोबर आहे. हा. आज कोणती केस आहे?
नाही केस आहे, मटणाई आहे.
काय म्हटलंय?
हा, मटणाई केस आहे.
आता मटण खावा पंचायत मटणा केसी वाटलं का? हो वकील साहेब.
हे बघा, नवरी बापाचो 300 किलो मटण आणलं.
हा.
घेऊन खावा खाला तर पच्चा नाही आला, शेवटी कोर्ट नेवा लागला. काय करेल?
अरे अरे अरे, यो माय मित्र.
हा, नवऱ्या बापू काय करेल बिचारा, 300 किलो मटण.
तुमचं वकील पत्र कट आहे?
माय काय करू, मी हांगी मी एकविरा जात होतो.
हा,
आता काय लिहिली त्याची.
दे ना वकील पत्र द्या पहिले वकील पत्र.
सही केलं तर तुम्ही घ्या का ते?
हा, थांब.
सही केलं पत्र दिलं.
सही का?
रांडू थंडा पाणी.
चल आता आपले केसला चालू कर. बोलव फिर्यादी, बोलव आरोपी, बोलव.
आरोपी हाजीर हो. आरोपी हाजीर हो.
एवढ्या माणसासोबत माहिती का?
अरे, यामध्ये नक्की आरोपी कोण आहे आणि फिर्यादी कोण आहे?
दोन्ही आरोपी आहे, दोघं आरोपी आहेत. हे मटण खाऊ का?
ते पोलिसाला त्या आरोपीला पहिले कोर्टाने उभं करा. चला वकील साहेब, तुमचं काय आहे ते आहे मांडा.
हे बघा, मी काय म्हणतोय, मी
ते जाऊ दे, तुम्ही हंगा. अरे केस केले तो हाय बेटा, तुम्ही काय हंगी?
बोलत
मग अरे केस के नवऱ्या बाबा मटण कवडी तिथं काय माहीत आता हाजीर आहे का तो?
फिर्यादीला बोलवा.
नवऱ्याचे बापू
काय टेन्शन मध्ये आलाय. काय आवडं मटण केस केलं बघ.
Order, order.
मायला मिनी आवरं मटण खाल्लं तरी मला कोर्टात यावं लागलं. नवरी हे बाफाई हीच तर व्यथा आहे. काय आता करणार?
Order, order.
मी काय म्हणतोय, मी एक कमल्या, मी विठ्या.
हा.
मी आल्यापासून ते मांडू भरतं ते मटण खाय. हा? बाजूला भलन चंद्रबाबू नायडू न नितीश कुमार न बाजूला रामदास, ते ते दिफा पाहिजे का नको?
हा.
नल्या सुटी चम्मच, सुटी चम्मच.
ते काय चालवाने पहिला अति पुरावा सादर करा.
हा, पुरावा आहे ना.
Order, order.
हा, एक क्वार्टर.
माना एक बियर.
अरे मूर्खानो, एवढा बार आहे का? हे कोर्ट आहे. ऑर्डर, ऑर्डर सांगितलं ना तर क्वार्टर.
या बघा, या नल्या, या नल्या येऊन बघा, या नल्या हा बघ, हा बघतान, हा बघतान, मग खूप मारून बघतान. अरे पण तुझ्या अंगावर उडेल ते काय? हा?
या बकऱ्या मिळतच नाही.
अरे
अहो काय माहिती का, साक्षी दाखवा कडे तरी आणले.
अरे बकऱ्याने मिळत मग काय कोंबडी आहे? हे सागरचे बुजिंग का काय? आता पहिल्यांदा कोर्टाची केस चालू करा.
तर याला जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे. ते नवरे बापातून 300 किलो मटण आणलं, ते येऊन काय खाल्लं?
300 किलो तुम्ही मटण आणलं, त्या काय पुरावा आहे का?
आता ते आता हा, त्याला बोलवा.
जेवण बनविणारा कोण होता? वाढणारा कोण होता? मटण कोणत्या जवळचं आणलं?
जेवणवाला.
हे सांग, पुरावा पहिलं मागवा.
मटणवाल्याला बोलवा, पांड्याला बोलवा, पांड्याला बोलवा.
बोला.
मटनवाला पांड्या हाजीर हो.
हा.
जेवण बनवणारा संदीप हाजीर हो.
वाढणारा ताई हाजीर हो.
कोण येणार नाही, याला माहिती आहे खोटी केस आहे.
Order, order.
हा, जरा एक मिनिट ऑर्डर.
तू, ओ.
जेवण वाढणारा हाजीर हो.
यो पांड्या, मटनवाला.
पांड्या.
हा.
तू किती किलो मटण दिलं रे?
जज साहेब, मला नवरी बापाने सांगितलं 150 किलो मटण कापून दे.
हा.
तर मी त्याला 150 किलो मटण कापून दिलं.
हा, बरोबर.
वकील साहेब, पांड्या सांगताय 150 किलो, ना तुम्ही सांगताय 300 किलो.
पण आता जेवण बनविणारा कोण होता त्याला विचारा.
मला 150 किलो मटणाची भाजी आणि 150 किलो पनीर टाकून सांगितली. मी ते काम केलं.
ओ, पॉइंट आहे, पॉइंट आहे.
बरोबर, बरोबर.
आणि वाढणारे काय गडबड केली का?
हा, त्याला विचारा.
जज साहेब, मी काय सांगते ना, ते सर्व खरं सांगतोय. ही दोघं आहे ना, ही दोघं, ही काय सांगते माहिती का मला? दे नली तर घे नली, दे नली तर घे नली. माझ्या आजा बोलली तर मी दे नली.
वकील.
आता तुम्हाला सोक्ष मोक्ष लावा हाय. तबन हे नवरी बापाय चुकलंय. काय माहितीये का? लोक लागले 300 किलो. हा? नाही तर खरं खोटं होतंय का असं बोल ना. तुला
पण नवरी बापाचं 300 किलो मटण आणलं, पण आता हे पोर बारकी बारकी पोरं नाचली, त्याला 100 रुपये द्यायला काय झालं त्याला? हा? 100 रुपये दिले त्याला, नाही दिलं लावला खर्च नुसतं करता. बारकी बारकी पोरं मस्त नाचतात. 100 रुपये दिले त्याला.
आता 300 आणील तर का 150 आणील तर, पण तुम्ही जर लग्नाला गेलता तर अहेर बिहेर काय केलता का? काय सांगता यो, काय सांगता?
तो बोलतोय 11 रुपयावर गेलता.
11 रुपये?
खाला मी.
11 रुपये तुम्ही तीनदा खाल्लं?
हा.
वकील साहेब.
माय आरोपी हान ना, हा, तेव्हा अहेर केला ना जेवले.
पण मग 11 रुपये अहेर आणि तीनदा मटण.
बरोबर.
पण हे काय करतात माहिती आहे का? पहिले जाऊन मांडून बघतात काय काय बनविलंय, वांग्याची भाजी केलंय का मटणाची भाजी केलंय, मग अहेर करतात हे.
ते जाऊ दे.
हा.
पत्रिका काय लिहितात, कपड्याचा अहेर शिवायला जाणार नाही. मग ते पत्रिका लिहिणार, मटण तीनदा खायला जाणार नाही.
बरोबर.
वकील, तुमचं काय पॉइंट आहे?
ते मटणा कला लिव्वा ते मन. हा, मटणा कला लिव्वा काय जरूर आहे का?
नाही, नाही, पण
वांग्याची भाजी करवा ना.
ते मरू दे आता, तुम्ही जाम बोलला, तुम्ही तर काने वाटच लावली माय, कान दुखलं. पहिले तुम्ही बोला आता, काय तुमचं काय म्हणणं आहे, नवरे बापू?
यो आहे ना मांडवण जाम वेळ पाला. जज साहेब, याला मी सांगितले एकदाच खा. यो कवडा वेळ पाला त्यालाच विचारा तुम्ही आता.
सागर.
जेवायला बोललो मी, जेवढं मटण लागलं तेवढं खा सांगितले नवरी बापा, त्यांनी खा सुरुवात केली आहे. मा भटार बिचारा मुका.
आता का खरं बोलला? आता का खरं बोलला बघ. हा.
तुमचं काय मत आहे?
आता तुम्ही सांगा काय ते आता.
आता बघा, तुम्ही लगीन बनविला
तू सांगा काय ते.
मी काय सांगताय, खरं खोटं आता होईल. शपथ घेऊ ना तिला. खरं खोटं करा.
शपथ दे त्यांना, शपथ दे.
हा, हा.
अरे नक्की काय सांगते का यो?
काय ते माहिती का? मुका मा बिचारा मुका आहे. बोलताय मटण खाले वेल कमी तर पचल, न पक्क जास्त खाले वेल तर गण एवढा बरा सांगता. काय म्हणजे बिचाराला?
आता बोला, खरं खोटं काय आहे?
कोर्टामध्ये अही भाषा शोभनी, मटण खाले व तर
अरे, आपण आगरी लोक. हा. शिव्या बाहेर केल्या काही शिव्या का? हा, सांगते काय शिवी काय झाली आहे?
हा, बोलले तर बोले पिले.
Order, order.
हा, विजय कोटा.
हा, पाणी पितो, ऑर्डर दिली तर.
अरे, ये कोर्ट आहे, बाहेर नाही मिला.
हा, बरोबर.
ऑर्डर कला सांगता?
अरे, ऑर्डर, ऑर्डर म्हणजे शांती नाही, शांती नाही.
महान शुभ हा.
हा, याला पियल.
वकील साहेब.
आता तर तुम्हीच आता की केसचा निकाल लावा, काय आहे ते.
केसचा निकाल लागलेला आहे, माया पक्षधरांनी आहे.
हा,
उमेदवार मी उभा करणार, मटण खावाला उमेदवार.
बरोबर, वकील
याला तुम्ही निर्दोष साबित करा तुम्ही.
हा, वकील बाहेरची वकील आहे, वकील आहे बघ, काय मग वकील
आणि एकवीला जाता तर टीव्ही आहे बघ.
हा.
आता सबन पॉइंट मी ऐकिलंय. आता मला फक्त नवरी बापाचा पक्ष ऐकवा आहे. तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही सांगा.
जज साहेब, नवरी बापाई काय व्यथा आहे हे लोकालाच माहिती. बाप म्हणून आयुष्यभर बिचारा फाटकी बनियान घालून फिरल, पण आपले पोराला चांगलं चांगलं कपडे दियेल, सबन अभ्यास करवाला पुस्तकं दियेल, त्या याला काय नाही गणती. अह कार्य हलं का आपले समाजात अही लोक आली का ते बापाय दिवाळा काढतात, दिवाळा काढतात रे देवा. आता त्या बापान कह काय सांभाळून घेवा? लगीन करले आता आवरी लोक जेवाई होती, पण येऊन साप ते बटनाई वाट लावून गेली.
हा, आता मला समजलं यो का हांगताय. मग नल्या ठेवा आणि वांग्याई भाजी करवा.
हा, बरोबर.
हॅलो, आता मी दोन्ही पक्षकाराचं ऐकून घेतलं. आता माझा निकाल तुम्हाला ऐकावा लागेल. तुमचं बरोबर आहे जागेवर आणि तुमचं पण बरोबर आहे. याहून मटण बनवलं म्हणून तुम्ही खाल्लं. पण आता आपल्या आगरी समाजात काय होतंय की मटण इकडे तिकडे जाते. तुम्ही 300 किलो बनवलं, दारू ठेवली, दारूच्या मागे काकडा गेला. आता ही परिस्थिती आपल्या आगरी समाजात आहे, ही आपल्या सबनीला मान्य आहे. पण आता काय, तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही खर्च केला पाहिजे. तुमचे जर ऐपत नसेल तर शाकाहारी पण जेवण केलं पाहिजे. आपण काय करतो, आगरी समाज मटण ठेवतात, दारू ठेवतात, डीजे, बँजो, अमुक तमुक, मायला 3 ते 5 लाख रुपये खर्च करतात. नाही तेवढा तर 1 लाख. म्हणून यापुढं दोन्ही पक्षकारांना मी सांगतोय, यापुढं समजून काय ते करा. आणि आपल्या आगरी समाजात लगीन आहे, हळदी आहे, पसंत तर करा. एवढा मी निर्णय देतो. आणि तुमचे फिर्यादी, तुमचे आरोपी आपापल्या जागेवर बरोबर हा. दोघोला सगळ्यांनी दोघोला सोडताय आणि ही कोर्ट ही केस अशी सांगितलंय आणि ही कोर्ट आज संपलं असं जाहीर करतोय.